शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आणि शेतकरी यांच्यातलं नातं नेहमी सलोख्याचं राहिलेलं आहे आणि हे नातं अजून घट्ट करण्यासाठी कृषी विभाग शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र म्हणून नातं निभावणार आहे. ते म्हणजे महाविस्तार ए आय ॲपच्या माध्यमातून. होय, महाविस्तार ए I app. हे ॲप म्हणजे शेतकऱ्यांसाठी असलेली डिजिटल क्रांती होय. शेतकरी मित्रांनो, या महाविस्तार ए आय ॲपमध्ये तुम्हाला पीक वाढीच्या टप्प्यानुसार पीक सल्ला, पुढील पाच दिवसांच्या हवामानाचा अचूक अंदाज, मृदा आरोग्य पत्रिका, खत मात्रा कॅल्क्युलेटर, विविध विषयावरील माहितीपूर्ण व्हिडिओ आणि शेतीशाळा, नैसर्गिक शेतीतील तंत्रज्ञानाविषयी सखोल माहिती, बदलत्या हवामानानुसार शेतीतील तंत्रज्ञान, कीड व रोग ओळख आणि त्यावरील उपाय, तेही तज्ज्ञांच्या आणि कृषी विद्यापीठांच्या शिफारसीनुसार. त्याचबरोबर विविध शासकीय योजनांची माहिती एकाच ठिकाणी बघता येणार आहे. महाविस्तार ए आय ॲपचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे चॅटबॉट. या चॅटबॉटमध्ये तुम्ही शेतीविषयी आणि शासकीय योजनाविषयी कोणताही प्रश्न विचारला तर त्याचं तुम्हाला अचूक उत्तर या चॅटबॉटच्या माध्यमातून मिळणार आहे. ही झाली महाविस्तार ए आय ॲपबद्दलची माहिती. आता याचे शेतकऱ्यांना फायदे कोणते हे जाणून घेऊया. महाविस्तार ए I app वापरल्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचेल आणि खर्चात बचत होईल. शेतीतील अचूकता आणि नियोजन साधता येईल. पिकाचे आरोग्य आणि योग्य व्यवस्थापन करता येईल आणि शासकीय योजनांचा लाभ मिळण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, हे ॲप मराठी भाषेमध्ये आहे, मोफत आहे आणि अँड्रॉइड मोबाईलवर सहज उपलब्ध आहे. बरं, मग आता हे महाविस्तार ए I app install कसं करायचं आणि लॉग इन कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. तुमच्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरवर जाऊन महाविस्तार ए I app हे सर्च करा आणि ॲपचे चिन्ह पाहून ते इन्स्टॉल करा. त्यानंतर ॲप ओपन करून त्यामध्ये दिलेल्या मोबाईल क्रमांक यावर क्लिक करून नोंदणीसाठी यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचं नाव आणि मोबाईल क्रमांक टाका आणि एस एम एसद्वारे आलेला ओ टी पी टाका. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका आणि गावाची निवड करून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. शेवटी परत एकदा मोबाईल क्रमांक टाका आणि पुन्हा एकदा एस एम एसद्वारे आलेला सहा अंकी ओ टी पी टाकून लॉग इन करा. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, महाविस्तार ए आय ॲपच्या माध्यमातून तुम्ही घरबसल्या संपूर्ण माहिती बघू शकता. आजची माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.